नमस्कार. आज या ठिकाणी आमच्या VSL फाउंडेशनचे आमचे सहकारी सन्माननीय संभाजी पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून म्हणते की या ठिकाणावरती आपला एक भाजीपाल्याचा व्यवसाय करत आहेत आणि हा भाजीपाल्याचा व्यवसाय करत असताना एखाद्या सामान्य नागरिकाचा एक प्रामाणिकपणा काय असतो ते आम्हाला आमच्या संस्थेच्या सभासदांकडनं आम्हाला पाहायला मिळतं. ज्या पद्धतीने आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सांगत असतो की प्रामाणिकपणे राहा, चांगले कामं करा, व्यसनाधीन होऊ नका. आमची जी शिकवण आहे संस्था वाढीसाठी की चांगल्या पद्धतीने आपण चांगलं काम केलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचं यश येईल. त्याचंच एक अनुकरण करत आमचे सहकारी संभाजी पाटील यांनी त्यांना गेल्या 2 दिवसापूर्वी एक तोळा वजनाची या गृहस्थांची जे तिथं भाजी खरेदीसाठी आले होते आणि त्यांची ही चैन तिथं पडली आणि पाटील साहेबांना ही चैन भेटल्यानंतर पाटील साहेबांनी त्याचा कागावा केला नाही, कारण गागावा जर केला असता तर इतर लोकांना वाटलं कुणीही चैन घेऊन गेला असता आणि आपण त्याला कुठे शोधला असता. त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की अशाला असं आमच्याकडं ही एक चैन भेटलेली आहे. आणि मग मी पाटील साहेबांना म्हणलं की जे कोणी येतील, ज्या वेळा येतील त्यांची व्यवस्थित विचारपूस करून त्यांची चौकशी करून आपण त्यांना ती चैन देऊया. आणि याच्या बाबतीत पोलिसांना पण कल्पना दिली होती, पण सध्या नवरात्रीचं वातावरण असल्यामुळे बरेचसे पोलीस बंदोबस्तावरती आहेत आणि त्यानिमित्ताने कोणाला येता नाही आलं. पण साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली की मला खरंच यायचं होतं पण वेळ नसल्यामुळे येऊ शकत नाही, पण तुम्ही या तुमच्या पद्धतीने कार्यक्रम करून त्याबद्दल ही जो प्रामाणिकपणा जो पाटील साहेबांच्या वतीने घडलेला आहे त्याबद्दल खरंच मी पाटील साहेबांचं खूप खूप अभिनंदन. कारण ते माझ्यापेक्षा वयानं अधिकचे मोठे आहेत, पण त्यांच्याकडून मला शिकायला पाहिजे. पण आमच्या मधनं त्यांनी एवढं छान कार्य केलेलं आहे. त्यांनी करतो की त्यांच्या हस्ते ते ज्यांची चेन आहे ती त्यांना त्यांनी ही द्यावी, सुपूर्द करावी. आणि याबद्दलच आता एक संस्थेचे सभासद म्हणून त्यांनी जे एकदम प्रामाणिक जो त्यांनी हे कार्य केलेले आहे त्याबद्दल आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचा सन्मान, प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक सभासदाचा चांगले कार्य करत असताना त्यांचा सत्कार होणं गरजेचं असतं. त्याबद्दल आमच्या वतीने त्यांचा एक छोटासा सन्मान आपण करत आहोत.
त्याचबरोबर मी विनंती करतो की ज्यांना एक चेन भेटली त्यांना एक फुल देतो की त्यांचा आनंदाचा क्षण आहे शेवटी. तर आपण एक दोन शब्दामध्ये त्यांचं मनोगत हे करावं. त्याचबरोबर हे एक पाटील साहेबांना सन्मान चिन्ह आमच्या संस्थेच्या वतीने त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना सन्मान चिन्ह देतोय. मी साहेबांना विनंती करतो की दोन शब्दामध्ये, हो, अरे बापरे, दोन शब्दामध्ये त्यांनी त्यांचे आभार व्यक्त करावे. बोलिए.
हिंदी में आज के टाइम इतनी इम्पोर्टेंस, इतनी महंगी चीज वापस करना बहुत आसान नहीं है हर किसी के लिए, लेकिन मैं कहता हूँ कि ये एक परिवार के संस्कार हैं या एक संस्था के संस्कार हैं और अमीरी और गरीबी जीवन का हिस्सा है और इंसान को कभी भी अपनी संस्कार को नहीं भूलना चाहिए। पैसा आज है कल नहीं है, लेकिन जो हमारे संस्कार हमें माँ बाप ने दिए, हमें स्कूल ने दिए, हमारी संस्था ने दिए, उनको हमें मेंटेन करना चाहिए और भगवान की, ईश्वर की कृपा होनी चाहिए। भगवान आज नहीं तो कल देता है। ईमानदारी से हमको आगे बढ़ना चाहिए, क्योंकि ईमानदार इंसान कुछ समय के लिए परेशान हो सकता है, लेकिन वो एक तृप्त रहता है, उसके संतान, उसके बच्चे, उसका परिवार पूरा सुखी रहता है। और मैं भगवान विष्णु से और भगवान शिव से प्रार्थना करता हूँ कि आप दीर्घायु हों और सुखी रहें, ईश्वर आपकी हमेशा रक्षा करे।
चेन घ्या तिकडे. एक फुल. तुम्ही हे घ्या.